संत ज्ञानेश्वर महाराजांची समाधी उघडण्यात आली होती. संजीवन समाधीला आव्हान दिलं होतं. खऱ्या ज्ञानेश्वरीच्या शोधात समाधी खोदणार होते. अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे लोक वारकऱ्यांच्या श्रद्धेला ठेच पोचवत होते. ज्ञानेश्वरांचा अपमान झाला होता. या आणि अशा कित्येक गोष्टी कदाचित तुमच्याही कानावर पडल्या असतील, पण यात खरोखरच काही तथ्य आहे का? अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या लोकांनी खरंच समाधी उघडण्याचा प्रयत्न केला होता का? 1972ला ज्ञानेश्वरांच्या समाधीबाबत नेमकं काय घडलं होतं सगळं समजून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. जय हरी माऊली. मी भाग्यश्री आणि आपण पाहताय BAKHARLive. तो काळ होता 1972चा. भारतात विज्ञान तंत्रज्ञान रुजू पाहत होतं. फक्त कोणीतरी सांगतंय म्हणून एखाद्या गोष्टीवर विश्वास न ठेवता त्याबद्दल प्रश्न विचारणारी आणि शोध घेणारी एक पिढी तयार होत होती. अशातच संजीवन समाधी म्हणजे काय? ज्ञानेश्वरांनी खरंच भिंत चालवली होती का? रेड्याने वेद म्हटले होते का? असे विविध प्रश्न उपस्थित केले जात होते. याच काळात तेव्हा ज्ञानेश्वरी या ग्रंथाबद्दल देखील काही प्रश्न उपस्थित झाले होते. मूळ ज्ञानेश्वरीमध्ये लोकांनी आपल्या सोयीनुसार काही ओव्या घातल्या आहेत आणि त्यामुळे मूळ ज्ञानेश्वरीचा अर्थ बदललाय असंही बोललं जाऊ लागलं. ज्या ज्ञानोबारायांनी सामान्य माणसाला भगवद्गीतेचा सार समजावा म्हणून भावार्थ दीपिका अर्थात ज्ञानेश्वरी हा ग्रंथ लिहिला, त्या मूळ ग्रंथात फेरफार झाल्याचं बोललं जात होतं. याच वादातून मूळ ज्ञानेश्वरी कोणती हे समजण्यासाठी आळंदीतील माऊलींची समाधी उलगडण्यात यावी अशा चर्चा सुरू झाल्या. आता तुम्ही म्हणाल की ज्ञानेश्वरांची समाधी उघडून त्यात खऱ्या ज्ञानेश्वरीची माहिती कशी मिळाली असती? तर जेव्हा 1275ला ज्ञानेश्वर महाराजांनी संजीवन समाधी घेतली तेव्हा त्यांच्या पुढे ज्ञानेश्वरीची मूळ प्रत ठेवण्यात आली होती असं बोललं जातं. म्हणूनच जर ती समाधी खोदली तर त्या खोदकामातून ज्ञानेश्वरीची मूळ प्रत हाती येईल आणि त्याच्या आधारे आत्ताच्या ज्ञानेश्वरी ग्रंथाचं शुद्धीकरण करता येईल असा एक मतप्रवाह तयार झाला. पण तेव्हा ही गोष्ट फक्त चर्चांपुरतीच मर्यादित राहिली. त्यामुळे 1972ला एवढ्या चर्चा होऊनही ज्ञानेश्वरांची समाधी कोणीही उघडली नव्हती. आता प्रश्न पडतो की मग या सगळ्यात अंधश्रद्धा निर्मूलन समिती कुठून आली? तर या संपूर्ण प्रकरणात अंधश्रद्धा निर्मूलन समितीचा काहीही संबंध नव्हता, कारण या समितीची स्थापनाच मुळात 1989ला झाली होती. तसंच सुरुवातीच्या काळात नरेंद्र दाभोळकर, श्याम मानव यांच्यासोबत अखिल भारतीय अंधश्रद्धा निर्मूलन समितीमध्ये काम करत होते. ती संस्था देखील 1982ला स्थापन झाली होती आणि ज्ञानेश्वरांची समाधी उघडण्याच्या चर्चा 1972मध्ये होत होत्या. त्यामुळे या प्रकरणात कोठेही अनिसचा हात असल्याचा प्रश्नच येत नाही. त्यामुळे ज्ञानेश्वरांची संजीवन समाधी उघडण्यात आली होती ही फक्त व्हॉट्सअप युनिव्हर्सिटीतून सोशल मीडियावर पसरलेली एक अफवा आहे.
ज्या अफवेचा आधार माध्यमातून नरेंद्र दाभोळकर आणि अंधश्रद्धा निर्मूलन समितीला टार्गेट केलं गेलं आणि अनिसची बदनामी झाली. त्यामुळे ज्ञानेश्वर महाराजांच्या समाधीबाबतच्या या चर्चांमध्ये आज घडीला काहीही तथ्य आढळत नाही. तेव्हा संत ज्ञानेश्वर महाराजांच्या समाधीबाबतची ही गोष्ट तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बखर लाईव्हला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.